नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गंगाखेडचे विकासरत्न आमदार रत्नाकर काका गुट्टे साहेब यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील रस्ते मजबूतीकरण व डांबरीकरण करण्याचा धास घेतला आहे. गेल्या 40-50 वर्षापासून पूर्णा तालुक्यातील रस्ते विकास खुंटला होता. तेव्हा आज पूर्णा तालुक्यातील पिंपरी देशमुख ते सुक्की, गणपूर, खांबेगाव, टाकळी आदी गावास जोडणारा प्राथमिक मार्गाचे उद्घाटन केले. या कामास तब्बल 4 कोटी 73 लाख इतका भरीव निधी उपलब्ध करून दिला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्जुन काळबांडे साहेब, प्रमुख पाहुणे माननीय आमदार राजेशदादा विटेकर साहेब, तर या कार्यक्रमाचे उद्घाटक गंगाखेडचे आमदार विकासरत्न डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका साहेब होते. यावेळी गंगाखेड शुगरचे संचालक राजेभाऊ सातपुते बापू, रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष गणेश कदम, छगनराव मोरे, रामेश्वर हिंगे, आनंदराव पारवे, देसाई साहेब, दीनानाथ दुधाटे, दत्तराव पौळ व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळा सुक्कीच्या विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालात मान्यवरांचे स्वागत केले. तसेच महिला भगिनींची उपस्थिती देखील मोठ्या प्रमाणात दिसून आली. एकंदरीत सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. न्यूज 24 Parbhani वार्तासाठी आमचे प्रतिनिधी भगवान काळे धानोरेकर. पाहुयात काही क्षणचित्रे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.